नमस्कार मंडळी, आज आपल्याला palak bhaji करायचे. तर आपल्या शेतातला palak काढून घेऊ आपण. असा पाला पाला काढून घ्यायचा बघा, मोठा मोठा. अख्ख्या पाल्याची भजी करायची आपल्याला, कापायचा नाही. हे झालं आपला आता palak काढून. बघा कसे मोठे मोठे पानं घेतलेत. आपल्या घरचा palak आहे हिरवागार. आपण आता भाजीचं देठ काढून घेऊ. तेव्हा असा पाला नुसता पाला घ्यायचा, थोडासा देठ ठेवायचा बघा थोडा. आणि ही देठ आपला बाजूला घ्यायचा काढून सरी मोठा मोठा जरा लांब का असा एवढा ठेवायचा थोडासा, म्हणजे आपल्याला तळायला बरं, काढायला बरं, झाऱ्याने काढायचं म्हणजे लांब का देठ काय करपून जाणार त्याच्यात. आता देठ काढून घेतलं. आता आपण भाजी धुवून घेऊ. असा लय बी नाही, हलक्या हलक्या हाताने धुवून घ्यायचा, म्हणजे पाला चुरगळत नाही. आता हे पालकाचे पानं काढून घेतले आपण, ते स्वच्छ धुवून घेतलेत. आता तेल गरम करायला कढई ठेवून घेऊ चुलीवर आपण. बेसन पीठ लावून घ्यायचंय. आता त्याच्यासाठी ह्या काही सामान घेतले. आता बेसन पिठात टाकायला ह्या काय ओवा, जिरं, हळद, चटणी आणि मीठ एवढं साहित्य घेतलंय बघा. आता बेसन पीठ कालवून घेऊ आपण. आता थोडं ओवा टाकू, थोडं जिरं, थोडीशी हळद टाकायची, चटणी, थोडं मीठ टाकलंय चवीपुरतं. आता पाणी टाकून कालवून घेऊ. जसं लागन तसं आपण पाणी टाकून घेऊ. एकदम पातळ झाल्यावर बी मग पाल्याला चिटकत नाही.
आता हे पीठ थोडं पाल्याला चिटकासारखं करायचं बघा, थोडंसं जरा पातळच करावं लागेल आपल्याला. चिटकलं पण पाहिजे पाल्याला बी, पाला बुडवायला आला पाहिजे. पण जसं लागन तसं एकदम पातळ होतं, मग एकदम वाटल्यावर पाल्याला चिटकावं असंच करायचं. हे झालं आपलं आता पीठ कालवून. त्या काय असं पीठ कालवायचं म्हणजे पाल्याला पण चिटकलं पाहिजे. तेल तापलंय आता, palak bhaji आता त्याच्यात टाकून घेऊ आपण तेलात. आता असे पाल बुडवून टाकायचे त्याच्यात. हे आपल्याला अख्ख्या पाल्याचे भजे करायचे ते. हे काय असं सोडून घ्यायचं त्याच्यात. बघा कसे भजे फुगलेत आता, बघा बरं किती छान वाटते. बघा असे अख्ख्या पाल्याचे भजे आता हे कसे आता कुरकुरीत लागते ती भजे. पाला सगळा सुकून घ्यायचा ह्याच्यात आता. हे काय आता 2-3 मिनिटं चांगले जरा भाजून घ्यायचे खरपूसवानी, म्हणजे मग चव लागते. आता हे बघा कसे पुरीसारखे फुगले ते, खरपूस भाजून घ्यायचे म्हणजे जरा खमंग लागते. पाला आतला एकदम कुरकुरीत झाला पाहिजे. आता चांगले भाजलेत बघा, हे का लाल झालेत. घेऊ आता काढून आपण, म्हणजे दुसरे टाकायला. 2-2 3-3 जसे बसते तसे टाकायचे. कसे खटखट वाजत आहेत. हे झाले आता अख्ख्या पाल्याचे भजे, आपल्या palak bhaje. आणि कोणाकोणाला जर आवडले असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.